बरं ऐका ना सर, काहीतरी सांगायचं होतं.
बोला ना.
तुम्ही ना आज एकदम रापचिक दिसताय.
काहीतरीच काय बोलताय तुम्ही?
अहो खरं बोलते मी, कोणालाही विचारा. ए इकडे रे.
हो नाही नाही नाही, हो तुम्हाला काय वेड लागलाय का हो?
अहो मला वेड नाही लागलाय, पण तुम्ही मला वेड लावलंय.
हो तुम्हाला असं बोलायला काही वाटत नाही का हो?
नाही, मज्जा वाटते, मज्जा वाटते, मज्जा वाटते, मज्जा वाटते.
कधी लागायचं कामाला?
कशाच्या?
हबे पोरं काढायच्या आणि मी तयार आहे सोन्याची आई व्हायला. हो, आणि मी ना तुझं नाव खूप वेळा घेईन. हो सोटा नको, सोटा थांब, सोटा हळू, सोटा बास.
हे असे घरात चोवीस तास उघडे काय फिरताय?
आपल्या घरात काय लाज आहे? तू उघडं बघितलं नाही मला.
नागडं मी बघितलं, मग नागडच फिरत बसा ना.
ते सूर्य येऊ राहिलाय, त्याची वाट बघत तुम्ही.
तुम्ही काय डोक्यावर पडले काय? एवढ्या रात्री कशाला येतील बरं ते इकडे?
ह्या मा भाव आहे सूर्या, ते आपली सोय करायला गेलाय. एकदा गादी येऊ दे, म्हणजे माय गुडघे फुटायचे नाही आणि तुझी पाठ पण घासायची नाही. मग गादी आल्यावर नुसती मजा.
बाई काय टाकून दिलेला माणूस आहे.
आंबा रस, जिथे आंबा तिथे हा सिंबा. आलो.
हो सिंबा, जरा थांबा, तिला तरी सोड.
नाही, आंब्याचा रस खायला बोलवतो.
जा तुम्ही, मी आलो. काय चॉईस आहे की नाही?
हे पण गावाकडची झाड आहेत ना, त्यांचे आंबे मोठे असतात.
दार आपण कधी लावू शकतो, आपलंच घर आहे.
अरे देवा, सम्या
सम्या
सम्या, तुझ्या माईला तुझ्या शहरात येऊन लयच मारडण झाला तू. म्हणजे कामाला बाईला कुणी उचलून घेत अरे?
कमाली कोण? अरे बायको आहे ती माझी.
बायको.
भाऊजी जपा हिला आणि फिरायला घेऊन जायचं म्हणून पिंपरीत घेऊन जाऊ नका.
चला येऊ का बाई?
काळजी.
अय इकडे
काय?
त्यांना नवीन लग्न झालं कसं काय वागायचं सगळं सांगितलं का?
मग
मग नवरा बायकोन लग्न झालं एकमेकावर कसं उडायचं ते पण शिकवायचं ना.
आणि तिला घेऊन तू माझ्या घरी जाणार आहेस?
सकाळी जाताना पाहिलं तिला, काय दिसत होती ती त्या नऊवारी साडीमध्ये. म्हणजे साडी अशी चापून चोपून नेसली होती, तुला सांगतो.
मला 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 वर्णन नकोय, हे घे चल.
I love you me, thank you. चल बाय, बाय रे.
हा तुझ्या घराची किल्ली का घेऊन गेला?
त्याला अभ्यास करायचा होता.
कसला कसला अभ्यास?
जीवशास्त्राचा अभ्यास करायचा होता त्याला.
तुझा आवाज खूप गोड आहे.
ओ thank you.
तू हे का नाही ट्राय करत?
काय सिंगिंग?
आले भंगार, आले पत्रा, आले लोखंड.
ही आपली शेवटची भेट आहे. मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
आता काय झालं?
तू मला आधी का नाही सांगितलं राणी नावाची मुलगी ऑलरेडी तुझी गर्लफ्रेंड आहे?
अगं मी तुला अगोदर शंभर वेळा सांगितलं होतं की मी तुला राणीसारखं ठेवेन.
मला ना समजूतदार बाईसोबत लग्न करायला पाहिजे होतं.
समजूतदार बाई कधीच तुमच्यासोबत लग्न करणार नाही.
बस मला एवढंच सिद्ध करायचं होतं.